नमस्कार, आज आपण या ठिकाणी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज दिंडी गोंदावले ते पंढरपूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत. नमस्कार महाराज.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव हरेश्वर काशीनाथ खारकंडे.
हे किती वर्ष आहे वारीचं?
माझं हे सातवं वर्ष लागलं आहे.
सातवं वर्ष वारीत लागलंय.
हा, वारी.
बरं, अजून पंढरपूरला तुम्ही निघणार?
हा, पंढरपूर.
किती जण आहे तुम्ही?
आम्ही सर्वजण आमच्या अर्नाळा गावातून 100 जण माणसं आहेत.
हे गाव
महिला जेंट्स पकडून 100 जण आहेत.
100च्या वर आहे. लेडीज धरून 100च्या वर आहेत. हे गाव कुठं आलं अर्नाळा?
अर्नाळा गावाला पालघर जिल्हा, तालुका वसई आणि अर्नाळा गाव.
आणि
विरारमध्ये, मुंबई विरार.
तुम्ही सगळे कोळी बांधव आहेत का?
हा, कोळी बांधव आहे, कोळी बांधव.
आता तुम्ही समुद्राचं हे झालं.
समुद्र 2-2.5 महिने आमची समुद्राची फिशिंग बंद असते. 15 ऑगस्टमध्ये चालू होईल.
15 ऑगस्ट चालू असते, पण गोंदवले तुम्हाला ओढ आहे.
ओढ आहे, ओढ बा खूप आहे ना. आमच्या गावात सुद्धा राम मंदिर आहे. राम मंदिर आमचं, राम मंदिरचं काम चालू आहे. 8-9 करोडचं काम चालू आहे राम मंदिराचं. ते पण महाराजांच्या कृपेने ते सर्वात लवकर होऊ दे हीच इच्छा आहे आमची.
सर्वात लवकर होऊ दे हीच इच्छा आहे. कोळी बांधवांसाठी तुमची काय मागणी आहे महाराजांना?
होऊ दे सर्वाला, पावसाला पण व्यवस्थित होऊ दे, धंदा पाणी, शेतकऱ्यांना सुद्धा काहीतरी शेतीवाडी होऊ दे. आमचे ना आमचे गावाचे सरपंच पदावर आहेत आमचे गावातले ग्रामपंचायतचे सदस्य आहेत. बोला. थांबा, आमचे जरा हे सोसायटीचे चेअरमन होऊन गेले रोहिदास पाटील म्हणून, त्यांच्याशी बोला.
आपला अनुभव सांगा ना.
माझं नाव रोहिदास पाटील. मी अर्नाळा मच्छीमारचा माजी चेअरमॅन आणि आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये वसई तालुक्यात अर्नाळा इथे राहतो. माझी ही 10वी वारी आहे. त्यातली गोंदवल्यावरून आहे ती पहिल्यांदाच वारी करतो. गोंदवल्यावरून मला अनुभव आहे की जे लोक इकडून पूर्वीपासून ज्या वारी करतात त्यांचे अनुभव आता मी ऐकून आहे. त्यासाठी मी स्वतः आता इकडे गोंदवलेला यावर्षी आलेलो आहे. तर मला महाराजांच्या कृपेने चांगल्या प्रकारे वारीचं दर्शन घडू दे पांडुरंगाचं, ही माझी सदिच्छा आहे. पांडुरंगाकडे दुसरं एक मागणं आहे महाराजांकडे की मच्छीमारांसाठी रोजगाराची आणि वादळ वाऱ्यापासून मच्छीमारांना संरक्षण व्हावं, मच्छीमारीमध्ये चांगल्या प्रकारे रोजगारात यश मिळावं. मच्छीमारी यंदा गेल्या वर्षी तर बरीचशी कमी झालेली, पण यावर्षी तसं न व्हायला पाहिजे असं आमची महाराजांकडे मागणं आहे.
महाराजांना मागणं आहे. म्हणजे एकत्रित एकत्र कुटुंबासारखं तुम्ही आता राहणार आहात.
हां, बरोबर.
एक गाव हे म्हणजे कुटुंबच आहे आपलं.
कुटुंबाचं आहे, बरोबर आहे.
महाराजांचं कुटुंब आहे.
बरोबर.
आणि या जगात सगळीकडे पसायदानमध्ये जसं हे मागितले, शांतता मागितली, समाधान मागितलंय, तसं तुम्ही मागणार आहात.
बरोबर.
आणि
घे. घे, घे, वाचून.
बोला, आपले अनुभव सांगा.
माझा अनुभव असा आहे का मी इथे गोंधळाला पूर्वीपासून येतोय, पण मला असा एक साक्षात्कार झाला तेव्हापासून मी इथे एकटा वारीसाठी निघालो घरून. त्याच्यात मला एक मित्र माझा होता, तो जोडीला आला. आम्ही दोघांनी वारी सुरू केली. आज ही वारी सुरू करून म्हणजे दोघाचे आम्ही पाच झाले, पाचाचे 12 झाले, 12चे ते 100 जण झालेत. अशी या वारीचा अनुभव एवढा झाला ना, आमच्या गावात गोंधळचं एवढं नाव झालं आहे ना का आमचं म्हणजे सर्व गोंधळ गोंधळच करतात. कोण कधी यायला गोंधळ जायचं. आमचे म्हणजे आमचे सर्व राम मंदिरमध्ये सर्व गोंधळाचे सर्व अनुयायी आहेत, म्हणजे महाराजांचे सर्व शिष्य आहेत, सर्व अनुग्रहित आहेत. म्हणून आम्ही एक गोंधळाला एक प्रत्येक महिन्याला येतच असतात आम्ही सेवेसाठी. हा आमचा अनुभव आहे आणि इथे आम्हाला अनुभव भरपूर आहे महाराजांचा. आम्हाला प्रत्येक गोष्टीचा म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे इथे आम्हाला. आमच्या मंदिरात पण म्हणजे एवढा साक्षात्कार झाला आहे. आमच्या मंदिरात दिवा नव्हता लागत, पण आज राम मंदिराला एवढी म्हणजे भरभरून का बायका येतात ना जपासाठी. राम म्हणजे राम, श्रीराम जयराम जय जय हा जप जप चालतोय. ह्याच्यासाठी भरपूर म्हणजे बायका, लेडीज वर्ग, जेंट्स वर्ग येतात. आता आमचं राम मंदिर म्हणजे नव्याने उभं करण्यासाठी जर बांधकाम आता करायला घेतलं. जुनं होतं तरी म्हणजे रिनोव्हेशन करायला घेतलं आहे, कारण जुनं आता कमी पडायला लागलं. पहिला तिथे दिवा नव्हता लागत राम मंदिर, जुन्या राम मंदिरामध्ये. आता का नाही रोज पूजन होते एकदम आणि मस्त दोन टाईम आरती होते, सर्व काही होते. एवढं आमच्या महाराजांनी आमच्यावर कृपा केली राम मंदिरावर आमच्या. आमचा हा मोठा अनुभव आहे हा. Thank you.
श्रीरामाचे आणि महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे, पाठीशी आहे.
आणि आपण एकदा गजर करूया, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.
रामचंद्र भगवान की जय.
धन्यवाद.